हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. चिरंजीवी वीरा अक्षय कटके या चिमुकलीच्या पहिल्या वाढदिवसानिमित्त आभाळभर हार्दिक शुभेच्छा. माझ्या मुलाला सोनेरी सूर्याची सोनेरी किरण, सोनेरी किरणांचा सोनेरी दिवस, सोनेरी दिवसाच्या सोनेरी शुभेच्छा. केवळ सोन्यासारख्या वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा. तुझ्या जन्मदिवसाने झालाय संपूर्ण कुटुंबाला हर्ष. परमेश्वराला प्रार्थना आहे की तुझे आयुष्य असो हजारो वर्ष. वाढदिवसाच्या भरपूर शुभेच्छा प्रिय बाळा. वाढदिवस अभिष्ट चिंतन. सूर्यासारखी प्रखर हो, चंद्रासारखी शीतल हो, फुलासारखी सुगंधित हो, कुबेरासारखी श्रीमंत हो, आई सरस्वतीसारखी विद्वान हो आणि आपल्या प्रत्येक कार्यात यशस्वी हो. बाळा, तुला पहिल्या वाढदिवसानिमित्त खूप सारे प्रेम आणि शुभेच्छा. शुभेच्छुक सौ जयवंती श्री गणेश शिंदे आई, श्री गणेश शिंदे बाबा, मावशी, चिरंजीव अंश, चिरंजीव नक्ष आणि समस्त शिंदे परिवार.
बेकरार हो के दामन थाम लो मैं किसका.